मग कोण सांगणार त्यांना अरे तुरे नाही बोललो मी मला काय गरज नाही सर मला जी काय बोललो तुम्हाला सर तुमचे वरिष्ठ मला कोण सांगणार त्यांना अरे तुरे नाही बोललो मी अरे मी बोललो नाही आडवाडवाची पद्धत बघायची मी म्हणले नाही तुम्ही मला काय गरज नाही सर मला जी मग काय बोललो तुम्हाला सर तुमचे वरिष्ठ मला